श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येकाच्या वर खूप खूप अडचणी येत असतात. प्रत्येकजण खूप खूपचे म्हणजे वेगवेगळे उपाय प्रयत्न ट्राय करत असतो की बाबा यातून तरी माझी सुटका होईल, हे केल्याने तरी सुटका होईल. प्रयत्न तर चालूच असतात, आपण त्याच्यासाठी मेहनत तर घेतच असतो, पण त्याच्यासोबत देवाचा आशीर्वाद असणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं किंवा एक दैवी शक्ती आपल्यासोबत असणं महत्त्वाचं असतं. तर चला, अजिबात वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्यावरती येऊया की तुम्हाला काय करायचं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो राजा बाबू, असंच एका ग्लासाच्या पाण्याची किंमत देखील खूप खूप महत्त्वाची आहे. आपण पाण्यामध्ये, वायूमध्ये, जल, वायू सगळ्यांमध्ये आपल्या देवांचा थोडा का होईना वास आहे म्हणजे आहे. तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवू, उगीचच यमुना नदी, परत आपली गंगा नदी, हे सगळे देवांची नावं उगीचच त्याला दिलेली नाही आहेत. त्यांचा त्यातून उगम झालेला आहे म्हणूनच. आणि तसंच पाण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, फक्त एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला त्याच्यासाठी दुसरं काहीच लागणार नाही आहे. आणि काय करायचं तुम्हाला, तुमची इच्छा जर छोटी असेल तर तुम्ही 7 दिवसापासून ते 108 दिवसापर्यंतचा कितीही दिवसाचा संकल्प करू शकता. आणि आता काय करा, पाणी हातात घ्या, दोन्ही हाताने ते पाणी पकडा, त्या पाण्याकडे बघा, त्या पाण्याला तुमची इच्छा सांगा, त्यांना ऑर्डर द्या. त्यानंतर तुम्हाला डोळे बंद करायचे. आता तुमची इच्छा आहे की तुमच्या मुलीला चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन भेटावं किंवा नोकरी लागावी कोणतीही, मग तुम्ही डोळे झाकायचे, म्हणायचे माझ्या मुलीला ॲडमिशन चांगल्या स्कूलमध्ये मिळू दे, माझ्या मुलीला ॲडमिशन चांगल्या स्कूलमध्ये मिळू दे, माझ्या मुलीला ॲडमिशन चांगल्या स्कूलमध्ये मिळू दे. त्यानंतर डोळे उघडा, स्वामींचा जप करा. फक्त 11 वेळा तुम्ही म्हटलं श्री स्वामी समर्थ तरी चालेल. आणि हां, तुम्ही हा उपाय केल्यानंतर म्हणजे म्हणून झालं ना की तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे, टाकून वगैरे द्यायचं नाही, म्हणजे तुळशीला इकडे झाडांना तिकडे ते पाणी प्या. आणि हा उपाय 2 वेळेस नक्की करून बघा, बघा तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मीही हा उपाय केला होता, तुम्ही देखील करून बघा.